एखादी हे परी व्हावे त्यांचे द्वारे श्वान याते, तेथे राम नाम होईल श्रवण, घडेल भोजन उचिष्टांचे. कामारी बटीक सेवेचा सेवक दीनपणे रंक तेची भले, तेथे राम नाम होईल श्रवण, घडील भोजन उचिष्टांचे. तुका म्हणे सर्व सुख त्या संगते, घडेल पंगती संतांची या. तेथे राम नाम होईल श्रवण, घडील भोजन उचिष्टांची. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
वा. नमो विठ्ठला राजीया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंग.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा
हा पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा
हा दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. हा त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु, बाबाजी सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरु
बाबाजी सद्गुरु दास तुका, दास तुका, दास तुका.
वाह, क्या बात है. काय माझी वाणी मानेल संतांशी रंजवो चित्ताशी आपुलिया. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी. किंवा नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, रामरायाच्या सेवका,
रामरायाच्या सेवका,
हरी राम रायाच्या सेवका,
रामरायाच्या सेवका,
धन्य आलो म्हणे तुका, धन्य म्हणे तुका.
शरण आलो मने तुका,
राम रायाच्या सेवका, धन्य म्हणे आलो तुका, धन्य आलो म्हणे तुका, धन्य म्हणे आलो तुका,
शरण मने आलो तुका, शरण मने आलो तुका, रामरायाच्या सेवका, शरण मने आलो तुका,
धन्य म्हणे आलो तुका, धन्य म्हणू आले, धन्य म्हणू आले तू, धन्य म्हणू आले तू, धन्य म्हणे आलो तुका.
शरण मने आलो तुका.
वा. संत समागम एखादी हे परी व्हावे त्यांची द्वारे स्वानियाती, तेथे रामनाम होईल श्रवण घडील भोजन उच्चिष्टांचे. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी प्राप्त स्थळी सेवेकरता घेतलेला अभंग श्री संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आहे. या अभंगातून तुकोबाराय तुम्हा आम्हाला सत्संगती घडली पाहिजे असा अतिशय आग्रह करतात. संत संगतीचं थोडक्यात महत्व पटवून देतात. विढाला विढाला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी थोडासा अल्पमतीनं परिहार. सालावादप्रमाणे याही वर्षी भगवान परमात्म्याच्या कृपेने महान संत गुरुनाम गुरु सद्गुरू जोग महाराज, सद्गुरू जयराम बाबा भोसले, आता पत्रिकेत नावच बरेच आहेत आमचे, भास्करानंद गिरीजी बाबा आहेत, शांतीब्रह्मा आमचे कोरेकर बाबा आहेत. या संता महंतांच्या आशीर्वादाने महाराष्ट्रातले जाणते राज्य छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा जयंती उत्सव अगदी अट्टासानं, आनंदानं, प्रेमानं तुम्ही 8 दिवसाचा ठेवला. कोटी कोटी धन्यवाद. टाळी वाजवा एक बार. बऱ्याच ठिकाणी सप्ते पाहिले पण एका दिवसाचा उत्सव होतोय, पण या गावामध्ये 8 दिवसाचा उत्सव होतो. तुम्ही भाग्यवान आहात.
तुमच्या सर्वांच्या दर्शनाचा योग ज्यांच्यामुळे आला, याच गावातले सुपुत्र आमचे हरिभक्तीपरायण कार्यक्रमाचे संयोजक सिद्धेश्वर महाराज भगत. असे हाताखाली या, थोडं हाताखाली असं पुढे या, पुढं असं हाताखाली या. हा, त्यांच्या वतीने ज्यांना मला फोन केला, महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे संगीत अलंकार, संगीत रत्न, गायन कोकिळा, भजन सम्राट, आमच्या परिसराचं भूषण आमचे उद्धवजी महाराज गुरुजी शिंदे, जोऱ्यात टाळी वाजवा एक बार त्यांच्यासाठी. मला वाटतं ज्यांना सुंदर अशी चाल गायली, महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारे संगीत अलंकार, संगीत रत्न, गायन कोकिळा, भजन सम्राट, <laughs> त्यांना दोन नाव आहेत, एक कैलास आणि दुसरं पवार. <laughs> टाळी वाजवा त्यांच्यासाठी जोऱ्यात. ज्यांना पाठीमागं साथ संगत केली, संगीत अलंकार, संगीत रत्न, गायन कोकिळा, भजन सम्राट, वारकरी रत्न. मी आमच्या सद्गुरू जोग महाराजांच्या संस्थेत तुम्हाला बरेच वेळेस पाहिलं. आमचे नंदू महाराज भगत, त्यांच्यासाठी जोऱ्यात टाळी वाजवा. ज्यांची मृदंगार थाप पडते, मृदंग महामेरो, मृदंग महागुरु, मृदंग महर्षी तालमुनी, कमी करू नका. आमच्या परिसराचं वैभव असणारे आमचे कृष्णा महाराज, जोऱ्यात टाळी वाजवा त्यांच्यासाठी. आपल्या परिसरातील गुणीजन ज्येष्ठ कलाकार मंडळी आहेत, माझ्या पुढं आमचे महंत आहेत, इकडं हरिभक्तीपरायण आमचे आमचे बाळकृष्ण महाराज, आमचे हरिभक्तीपरायण समाधान महाराज, आमचे कृष्णा महाराज, हा अकोलकर महाराज, आता सगळेच महाराज. कोण राहिलं? बडे आप्पा आणि कृष्णा महाराज पवार, आमचे तळेकर महाराज.
कृष्णा महाराज पवार,
हे आता कसं आहे, शिळला दोन नंदू महाराज, शिळला दोन सड पिले पाच म्हणलं की एखादं हुडकत आहे. <laughs> कुणाचं नाव राहिलं तर माफ करा. विठाला विठाला. हा, माईक सिस्टीम सुंदर आहे, तुमचं नाव घेतलं, कमी जास्त करू नका. <laughs> मला वाटतं आमचे यजमान ज्ञानेश्वर माऊली हरदे, हा सुदाम काळे कुठे आहेत? आहेत का कीर्तनात? आलेत का? आलेत का नाही? हा नाही, उगं भेट व्हावून अवघड होऊन बसल. <laughs> थोडं लक्ष द्या. तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आजच्या या कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य. विठाला विठाला.
ढला ढला ढला.
अगदी आपल्याला लई डबल आवाज नको, अगदी आपल्याला कमी बॉलमध्ये जास्त रन काढायचे. थोडं लक्ष देऊन ऐकायचे प्रयत्न करा. ज्या ठिकाणी सुख असतं त्याला म्हणायचं परमार्थ. थोडं फाउंडेशन पक्क करतो. आणि ज्या ठिकाणी दुःख असतं त्याला म्हणायचं संसार. डबल नको, क्लिअर. तुम्ही संसार कितीही चांगला करा, दुःखाचा अनुभव. परमार्थ सहज करा, आनंद प्राप्त. माझे ज्ञानोबाराय सांगतात, आनंद रे आधी आनंद
आनंद रे आदि आनंद रे, आनंद रे आदि आनंद रे,
आनंदुरे आदि आनंदुरे
सबाया बेंदरी अवघा परमानंद रे,
सभा अभ्यंतरी अवघा परमानंदुरे
अवघा परमानंद
परमानंदुरे तरी अवघा परमानंदुरे आनंदुरे
आदि आनंद रे, आनंद रे
सभा अभ्यंतरी अवघा परमानंदुरे आनंदुरे आदि आनंदुरे सभा अभ्यंतरी अवघा परमानंदुरे
परमानंद रे, परमानंद रे, परमानंद रे.
मोकळं झालं पाहिजे. उघडा तर पकडून काही नाही सापडलं. आनंद रे आधी आनंद रे, परमार्थात आनंद असतो. आता काही माणसं म्हणते वा माळ कुणी घालीत नाही, बुका कुणी लावी, थुका लावतील थुका. अरे माळ घालण्यासाठी, बुका लावण्यासाठी, देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत
आनंद आनंद
आनंद जन्मीचे सुकृत
जन्मीचे सुकृत पद अनंत जन्मीचे सुकृत पदरी
आनंद जन्मीचे सुकृत त्याच्या मुखे
पट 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 हुआ
त्याच्यामुखी हरी पैदा वय पैदा वय पैदा वय
अरे मुखी गाता
हर बलि देता, हर मुखी गाता, हर बलि जिता,
हे त्याच्यामुखी हरी पैदा वय पैदा वय पैदा वय
त्याच्या मुखी हरिपाठ होय पाठ होय पाठ होय हरिमुखी गाता हर बलिते हरिमुखी गाता हर बलिते.
हर बली चिंता हर बली चिंता.
हर बलि चिंता चिंता.
टाळी वाजवा, टाळी जोऱ्यात.
नंद महाराज इमानदारीनं घाम आलाय, घाम आला.
हा घामाला म्हणजे घामाचाच पैसा आहे ना.
हा असं घ्या बात आहे, टाळी बाजू.
आहे मग घामाला पाहिजे ना.
उठाला उठाला.
ढाला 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 ढाला.
देवाचं नाव तोंडाला येण्यासाठी हजारो जन्मातलं पुण्य लागतंय. नाथ महाराज सांगतात.
बहुधा सुकृताची जोडी,
हा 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 हा
बहुधा सुकृताची जोडी,
सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
वा टाळी. हा
वरुणी विठ्ठली आवडी, वरुणी विठ्ठली आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा,
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी,
म्हणून विठ्ठल आवडी
तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
हा ते झटक्यावर घ्या तुम्ही, ध्यान ठेवा.
टाळी वाजवा टाळी. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. झोपा, टाळी वाजवा. आता परमाना कितीतरी देता येतील, तिळतिळ पुण्य साचा. कारण ते कपाट ज्याचे नाम नाहीये, जन्मजन्मीचे असेल. जाऊ द्या पवार महाराज एका मिनिटात बोलतो. एखाद्याला विचार झाला, आपल्या गावाचं नाव काय?
गल्लेबोरगाव
हा गल्लेबोरगाव. मला वाटतं शिवपुराण कथा चालू आहे आमच्या हरिहर महाराजाची, है ना? शिवपुराण कथा चालू आहे. कथा झाल्यानंतर
जेवण.
हो म्हणा की जेवण नाही, महाप्रसाद. <laughs> महाप्रसाद खाण्यासाठी चला उद्धव. त्यांना सांगितलं महाप्रसाद खाण्यासाठी आलो असतो, 2-3 दिवस झाला अंगात थंडी ताप आहे. का आहे थंडी ताप? तसे एखाद्याला विचारलं चला आता 8:30 ते 10:30 कीर्तन आहे, कीर्तनाला चला. त्यांना सांगितलं कीर्तनाला आलो असतो पण अंगात पाप आहे. टाळी वाजवा कळायला असलं तर तुम्ही इताला तेवढे भाग्यवान आहात. महाप्रसाद चांगला असून खाण्याची इच्छा नाही, अंगात ताप. परमार्थ मुळात गोड आहे, मुळात पवित्र आहे. प्रत्येकाला का घडत नाही त्याचं कारण अंगात पाप. आता पुढचं आहे का, ज्या टायमाला जाईल माणसाच्या अंगातलं पाप त्या टायमाला मनुष्य या मंडपात येईल आपो. शाबास. आणि जोपर्यंत जात नाही त्याच्या अंगातलं पाप तोपर्यंत या मंडपाकडे येत नाही त्याचा बाप. विढाला विढाला.
ढाला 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 ढाला.
पाप घालवण्याची ताकद फक्त संतात आहे. असे माझे जगद्गुरु तुकोबाराया, ज्ञानोबाराया, नाथ महाराज, सद्गुरु जोग महाराज, सद्गुरु मोतीराम महाराज, केवळ तुमचं माझं पाप घालवण्यासाठी आम्ही वये खुंटबाती
आलो यासी कारणासी,
आलो या कारणासी, आलो या कारणासी,
ए बोलिले ऋषी सात भावे वरताया, झाडो संताचे मार्ग आडराणी भरले जगे, उचिटाचा भाग शेष उरला तो सेवो.
हे बोलिले जे ऋषी सात बाबे वर्ताया, सात बाबे वर्ताया,
झाडो संताचे मार्ग
आडराणी भरले जग,
उचिटाचा भाग शेष उरला तो आम्ही वैकुंठ वासे आलो याची कारणाचे, बोलिले जे ऋषी सात भावे वर्ताया.
सेवो. आम्ही वैकुंठवासी आलो यासी कारणासी, बोलिले जे ऋषी सात भावे वर्ताया वर्ताया वर्ताया.
शाबास शाबास.
मला असे गुणीजन चांगले असलेच बरं वाटते, नाही तर फाशी घ्या वाटते. <laughs> कैलास बाबा इमानदार, मी एका गावात कीर्तनाला गेलो, माझ्या पाठीमागे चारच भजनी उभा, त्याला काहीच येईना. नंदू महाराज, मी त्याला म्हणलं मी पुढे उचलतो, तुम्ही मागून उचला. <laughs> त्यानं भजन म्हणायचं सोडून मलाच उचललं. <laughs> आता इतकी येडे म्हणल्यावर फाशी घ्यावं लागेल का नाही? आनंद वाटायला, टाळी वाजवा. विठाला विठाला.
विठ्ठल.
आम्ही वैकुंठवासी आलो कीर्तना झोपा काढण्यासाठी. येण्याचं कारण अज्ञानी लावावे सन्मार्गाशी. थोडक्यात बोलतो, असे माझे तुकोबाराय आजच्या अभंगात सत्संगतीचं महत्व पटवून देतात. माणसाच्या जीवनात संगती फार मोलाची आहे. सरळ उभा राहा. सरळ, सरळ बस. टाईट उभा राहता, असं ढिलं उभा राहत नाही, हे मला ढिलं जमत नाही. <laughs> थोडं माझ्याकडे लक्ष द्या. माणसाच्या जीवनात संगती फार मोलाची आहे. तरुण मंडळीसाठी सांगतो, इतराची संगती घडू नाही. थोडक्यात बोलतो बरं काय, आणि चांगल्याची संगती घडल्याशिवाय थोडं बोलत जा, घडल्याशिवाय राहू नये. आता तुम्ही सुज्ञ माणसात, खरं सांगा बाळकृष्ण महाराज, इंचवाची भेट व्हावी का? तुम्ही इंच बघितलाय ना? बघायचंय का? इंच भेटल्या भेटल्या आगा गा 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 इंच चावाला, देवा देवा देवा, बरं बरं बरं, असा चावला, बस बस. पण मुद्दा डोक्यात ठेवा, आपल्या जीवनात इंचू भेटला तर चालेल, दुष्ट माणसाची भेट होता कामा नाही. इंचवाच्या फक्त नांगीतीस आहे. कशात? तुका म्हणे इंचवाची नांगी,
तैसा दुर्जन सर्वांगे, तैसा दुर्जन सर्वांगे,
तैसा दुर्जन सर्वांगी, तैसा दुर्जन सर्वांगी.
ए तुका म्हणे विठ्ठलाची नांगी,
विठ्ठलाची नांगी,
ए तुका म्हणे विठ्ठलाची नांगी,
म्हणे विठ्ठलाची नांगी,
ए तैसा दुर्जन सर्वांगे, तैसा दुर्जन सर्वांगे,
तैसा दुर्जन सर्वांगी,
तैसा दुर्जन सर्वांगे, सर्वांगे सर्वांगे.
बुवा ध्यान ठेवा बरं का.
हे मला जमत नाही. एका ठिकाणी टेज उच, मी उडी मारली, मी खाली टेजवरी. हा हे कसं आहे, आल्या आल्या ह्याला वाटलं दिशा इतकं इतकंच आहे. हा जॅक इतकाच असतंय, झोपले काय टाळी वाजवा कळायला असलं तर. नंदबुवा मी त्या रथात बसल्या ती नुसते बघायत माझ्याकडं. ह्याला वाटलं असेल पुन्हा आणलाय नमुना. तुम्ही बऱ्याच वेळेस रथात बसला असताल, पण आम्ही रथात कधीच बसलो नाहीत, आज बसलो.
वा.
तुका म्हणे इंचाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी, काय सांगाव महाराज. झोपा. अरे इंचावाच्या नांगीत विष आहे, पण दुष्ट माणसाच्या साऱ्या अंगानं विष आहे. मला वाटतं ज्याला शिवजयंती चांगली साजरी करायची आहे त्यानं जीवनात संगती चांगल्याची करावं. टाळी वाजवा. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल, तुम्ही हसा म्हणून बोलत नाही, पाटा म्हणून बोलतोय. तुम्ही घरी जाऊन झोपायचं. काय करायचं ऐका, काय करायचं, कसं पालतं. काही झोपीचे बरेच प्रकार आहेत. काही माणसं झोपीत असे अर्धे डोळे झाकलेले, अर्धे उघडे चालत वाटते स्वर्गात हळूहळू. काही झोपीतच फिरतीत, त्याला चक्री झोप म्हणायचं, चिकरी. काही झोपीतच पाय खुरतीत, त्याला खुंदळी झोप म्हणायचं, खुंदळी. काही झोपीतच उशी घेऊन पळतीत, कैलास बुवा, त्याला पळती झोप म्हणायचं. आणि काही झोपत झोपत पालती झोपतीत, ही पालती झोप. बऱ्याच जणांचे कामं पालते, विनोद सोडून द्या. तुम्ही घरी जाऊन झोपायचं. काय करायचं, कसं, हा असं. तुमच्या पाठीहून इंचू जाऊ द्या, तुमच्या अंगाहून इंचू जाऊ द्या, तुम्हाला काही होणार होणार. फक्त तुम्ही झोपीत असं करायचं, तुम्हाला साक्षात्कार झाल्याशिवाय राहणार. टाळी वाजवा, साक्षात्कार. इंचवाच्या नांगीतीस आहे, पण दुष्ट माणसाच्या साऱ्या अंगानं विष आहे. म्हणून माझ्या तुकोबारायाची प्रार्थना आहे, तुका म्हणे शेण नको तयाचे दर्शन, नको तयाचे दर्शन, नको तयाचे दर्शन.
तुका म्हणे नको दयाचे दर्शन, नको तयाचे दर्शन, नको तयाचे दर्शन, दर्शन.
तुका म्हणे नको तयाचे दर्शन.
तुका म्हणे नको तयाचे दर्शन.
वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, टाळी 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 टाळी.
तुका म्हणे नको तयाचे.
एक मिनिट, एक मिनिट, टाळी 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 टाळी. आज की आनंद की जय हो.
वा वा वा,
आज आनंदू रे आनंदू, नाही आनंद अशी जोडा.
क्या बात है.
सांगता गोष्टी लागती. टाळी टाळी टाळी. अरे वाईटाचं दर्शन चांगल्याला होता कामा नाही. वाईटाचं दर्शन झालं, चांगल्याचंही जीवन अधोगतीला राहते. टाळी टाळी. तुका म्हणे नको तयाचे दर्शन.
ए तुका म्हणे नको तयाचे दर्शन.
का म्हणे शन नको दर्शन
दर्शन तयाचे दर्शन
न नको तयाचे दर्शन, दर्शन, दर्शन.
तयाचे दर्शन.
दर्शन.
असं.
टाळी वाजवा, टाळी. खरं सांगा, परवडते का? नाही म्हणा की.